जिजाऊ दोन हजार सोळा किंवा त्यापूर्वीपासून सुरू असलेल्या मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन पुन्हा एकदा मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू झालं आणि महाराष्ट्रभरातून आंदोलक वेगवेगळ्या मार्गांनी मुंबईत दाखल होण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यापूर्वी पोलिसांकडून जागोजागी त्यांची अडवणूक करण्याचा सोयीस्कर प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये काही आंदोलक हे आझाद मैदानावर दाखल झालेले असताना त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपोषण सुरू झालेलं असताना आकाशातून पाऊस पडतो आहे आणि पावसामुळे आझाद मैदानावर जागोजागी गुडघ्या इतका चिखल आणि पाणी साचलेलं आहे आणि अशातच कोणी उपाशी, कोणी जेवतं, कोणी रात्र निघून जाते आणि रात्र उलटल्याच्या नंतर सकाळी ज्यावेळेस आंदोलक उठतात किंवा त्या ठिकाणी नवीन आंदोलक दाखल होतात तर त्या ठिकाणी ज्या काही मूलभूत पायाभूत सुविधा असायला पाहिजे तर त्या सरकारकडून जाणीवपूर्वक बंद केल्या जातात. सकाळी उठल्याच्या नंतर जी काही शौचविधी करावा लागतो तर शौचविधीसाठी त्या ठिकाणी असलेले जे काही शौचालय आहेत तर ते बरेच कुलूपबंद स्थितीमध्ये आढळून आले. काही उघडे होते तर त्या ठिकाणी मुद्दाम पाणी नव्हतं आणि अशा स्थितीमध्ये बाहेर कुठेतरी काहीतरी मिळते म्हणून हे आंदोलक बाहेर येत होते. सी एस टीचं रेल्वे स्टेशन बाजूलाच आहे आणि त्या ठिकाणी काही मिळते का तर सरकारनं त्याही ठिकाणी रस्त्यावर जे काही असणारे खाद्यपदार्थ विकणारे जे काही फेरीवाले आहेत, छोटे मोठे दुकानं आहेत तर त्या बंद करण्याच्या सूचना सरकारकडून देण्यात आल्या की जेणेकरून एनकेन प्रकारे हे आंदोलनाला हिंसक वळण द्यायचं, चिघळवायचं, लोकांच्या संतापाचा उद्रेक निर्माण करायचा आणि अशातून मग हे आंदोलन कुठेतरी इंग्रजी जे काही सत्ता होती तर त्याच्यानुसार हे दडपायचं असं हे सरकारचे सुरुवातीपासून या आंदोलनाबाबतचे प्रयत्न सुरू आहेत. एका दिवसाची परवानगी देण्यात आली आणि मग त्यानंतर जी काही खाद्यपदार्थ किंवा इतर जी काही दुकानं आहेत तर ती त्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व बंद करण्यात आली. दारूची दुकानं तेवढी उघडी ठेवण्यात आली. आंदोलकांना पाण्याची बाटलीसुद्धा प्यायला विकत मिळत नव्हती अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्यातच पोलिसांनी पुन्हा त्या आंदोलकावर आरोप केला की हे मराठी आंदोलन दारू पिऊन आहेत. म्हणजे एक प्रकारे इथल्या गृह प्रशासनानं आंदोलकांना मराठ्यांना दारुडे ठरवण्याचा एक अश्लाघ्य आणि संवेदनशील असा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. आणि जी काही पंच्याहत्तर सत्याहत्तरमध्ये इंदिरा गांधीच्या काळामध्ये जी काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती त्याच पद्धतीचं हे थोडंसं सरकारची त्याच दिशेनं वाटचाल सुरू असल्याचं या याच्यावरून स्पष्ट होतं. आणि मग अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस आंदोलक हे रस्त्यावर आल्याच्या नंतर मुंबईचे रस्ते जाम व्हायला लागल्याच्या नंतर मग सरकारने त्या ठिकाणी सी आर पी एफ सारखे, रॅपिड ॲक्शन फोर्स सारखे सशस्त्र पोलीस बल अश्रुधुराच्या नळकांड्यासह त्या ठिकाणी पाठवले. आणि मग त्यावेळेस पोलिसांना ज्यावेळेस हे आंदोलनकर्ते जाब विचारत होते की कोणते मराठे दारू प्यायलेले आहेत, तुम्ही कसा काय आरोप करताय, तर त्या ठिकाणी असलेला जो काही पोलिसाचा अधिकारी आहे तर तो म्हणतो आहे की तू नसशील पेलेला पण तुझे इतर अनेक तुला सहकारी दाखवतो. म्हणजे केवळ कदाचित चार दोन कोणी दारुडे असतील ते सरकारनं सोडलेले असतील आणि सरकारनं सोडलेले जे काही त्यांचे जे काही सरकारचे जे काही गृह खात्याचे जे काही प्रवक्ते आहेत तर त्या प्रवक्त्यामध्ये सातत्यानं जे टी व्हीच्या स्क्रीनवर दाखवला जातो तर तो गुणरत्न गुणवान सदावर्ते नावाचा प्राणी आंदोलकांना चिथ चिथवण्यासाठी कसा बरळतो आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. शरद पवारांविषयी बोलतो, कधी जरांगेविषयी, जरांग्या या एकेरी शब्दामध्ये तो उल्लेख करतो आणि त्याच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. उलट तोच तक्रार दाखल करतो की या आंदोलकांवर गुन्हे दाखल करा म्हणून पोलिसात तक्रार दाखल करतोय. आणि दुसरीकडे हाकेसारखे काही लोक आहेत. तर हा प्रश्न केवळ मराठ्यांचा किंवा मराठा समाजाचा नाही तर मराठा समाजासोबत जोडलेल्या ज्या काही अठरा पगड जाती आहेत तर मराठ्यांना आरक्षण मिळेल नाही मिळेल, कसं मिळेल, कुठे मिळेल हा प्रश्न नंतरचा आहे. मात्र सरकारकडून जी काही ज्या पद्धतीने दडपशाही हे आंदोलन दडपण्याचा जो काही प्रयत्न होतो आहे तर या प्रयत्नाविरोधात सगळ्या ज्या काही सामान्य अठरा पगड जाती आहेत ओबीसींनी याचा बाऊ न करता मराठ्यांच्या या आंदोलनाचं समर्थन करणं सर्वांचं एक नैतिक कर्तव्य आहे. कारण कुणाच्याही याच्यामध्ये वाटा हिस्सा पडणार नाही. मग याच्यामध्ये सरकारला काय घटनात्मक बदल करायचे की कुठल्या पद्धतीनं आरक्षण द्यायचं तो नंतरचा प्रश्न आहे. मात्र सध्या हे आंदोलन शांततेच्या मार्गानं यातून तोडगा कसा निघेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर असं झालं नाही तर येणारा काळ, आज ही परिस्थिती मराठ्यांवर आहे, उद्या कदाचित आणखीन उपजातीवर असेल, दुसऱ्या जातीवर असेल, तर त्यावेळेस आपण पूर्णपणे या सत्तेची गुलामगिरी स्वीकारलेली असेल आणि त्यावेळेस आपले आसरू पुसायला किंवा आपलं गाऱ्हाणं ऐकायला कुणीही नसणार आहे. आपण अनेक प्रकारच्या गुलामगिऱ्या या सरकारच्या माध्यमातून स्वीकारलेल्या आहेत, त्या जबरदस्तीने आपल्यावर लादल्या गेलेल्या आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जर इतर समाज लक्ष्मण हाकेसारख्या किंवा केनेकरांसारख्या किंवा सदावर्तेसारख्यांच्या बहकाव्यात ऐकून येऊन जर समजा या आंदोलनाला विरोध करत असेल तर मग आपण भविष्यात आपल्या दुर्दैवाची बांधणी आपण भविष्यासाठी करत आहोत असा त्याचा अर्थ काढायला हरकत नसावी असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.